श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. तुमच्या मनातील सर्व चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करोत हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण अशा काही टिप्स पाहणार आहोत की ज्यामुळे आपण घटस्थापना केल्यानंतर आपला जो घट उगवतो तर तो हिरवा आणि दाट उगवेल, त्याचप्रमाणे तो व्यवस्थित त्यातील सर्व जे धान्य आहे तर ते उगवेल, घटाला भुरा येणार नाही, कोणताही वास येणार नाही किंवा घट जो आहे तर तो कुजणार नाही, पिवळा पडणार नाही. तर काही खास टिप्स आहेत, अगदी साध्या आणि सोप्या अशा टिप्स आहेत ज्या तुम्ही फॉलो करू शकता. कारण असं म्हटलं जातं की आपण घटस्थापना केल्यावर घटातील धान्य जेवढे उंच, जेवढे हिरवेगार आणि जेवढे दाट उगवते तर तेवढी आपल्या घराची जास्त भरभराट होत असते, तेवढी आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीमध्ये धनधान्यामध्ये वाढ होत असते. त्यामुळे प्रत्येकालाच असे वाटत असते की आपला जो घट आहे तर तो व्यवस्थित उगवावा, हिरवागार आणि दाट उगवावा, घट जो आहे तर तो कुजू नये, घट पिवळा पडू नये, तसेच घटाला कोणत्याही प्रकारचा भुरा येऊ नये. आणि म्हणूनच तुम्ही सुद्धा या ज्या टिप्स आहेत तर त्या नक्की फॉलो करू शकता. आता अशा कोणत्या टिप्स आहेत तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ माहितीपूर्ण वाटल्यास व्हिडिओला लाईक करा. सर्वप्रथम म्हणजे आपण जेव्हा घट बसवतो तर त्यामध्ये सर्वात महत्त्वाचं म्हणजे आपण धान्य पेरत असतो. आता हे धान्य घेताना आपल्याला ते धान्य भरीव घ्यायचं आहे, पोचट धान्य घ्यायचं नाही. कारण बघा, जेव्हा धान्य भरीव असते तर त्यावेळेला त्याला मोड जो आहे तर तो येत असतो, म्हणजे कोंब येत असतो, परंतु पोचट धान्य जे आहे तर याला कोंब येत नाही. आणि म्हणूनच धान्य घेताना आपल्याला भरीव धान्य घ्यायचं आहे. जी काही आपण घटासाठी पाच, सात किंवा नऊ धान्य घेत असतो तर ही सर्व धान्य आपल्याला व्यवस्थित भरीव अशी घ्यायची आहेत. बऱ्याच वेळेला असं होतं की विकत मार्केटमध्ये एक पॉकेट मिळतं आणि ते पॉकेट आपण आणतो आणि आहे असं ते जे धान्य आहे तर ते घटामध्ये आपण पेरत असतो. त्यामुळे ते पॉकेट घेतानाच आपल्याला व्यवस्थित चेक करून घ्यायचं आहे. आता भरीव धान्य कसं ओळखायचं, पोचट धान्य कसं ओळखायचं, तर जेव्हा आपण घटामध्ये धान्य टाकत असतो तर त्यावेळेला काय करायचं, एक वाटी घ्या किंवा एक छोटासा बाऊल तुम्हाला घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्याला पाणी ओतायचं आहे आणि जे धान्य आहे तर ते आपल्याला त्या पाण्यामध्ये टाकायचं आहे. त्यानंतर वरती म्हणजे पाण्यावरती जे तरंगेल तर ते असतं पोचट धान्य, ज्याला कोणत्याही प्रकारचा कोंब किंवा मोड येत नाही. तर वरचं वरचं जे धान्य आहे तर ते काय करायचं आहे तर आपल्याला ते काढून टाकून द्यायचं आहे, कारण त्याचा काहीही उपयोग नाही. आणि पाण्यामध्ये जे खाली राहते तर ते असते भरीव धान्य. त्याचप्रमाणे घटस्थापनेच्या आदल्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे तर धान्य जे आहे तर आपल्याला ते भिजू घालायचं आहे आणि हे जे धान्य आहे तर ते घट बसवताना मातीमध्ये मिक्स करायचं आहे. थोडं धान्य आपण जर भिजू घातलं, सर्व घालायचं नाही. आपण जे धान्य पेरणार आहोत तर त्यातलं काही भिजायला घालायचं आहे, ज्यामुळे त्याला पटकन कोंब येतील आणि काही धान्य आपल्याला तसंच ठेवायचं आहे. आणि घटस्थापनेच्या दिवशी मिक्स करून म्हणजे तसंच ठेवलेलं धान्य आणि आपण भिजू घातलेलं धान्य तर असं मिक्स करून आपल्याला ते मातीमध्ये मिक्स करायचं आहे. आता घट कशावरती बसवावा, तर बघा, घट हा केळीच्या पानावरती किंवा एखाद्या टोपलीमध्ये, पत्रावळीवरती किंवा तुम्ही ताटामध्ये, जशी तुमची परंपरा आहे, जसं तुमच्या घरी वर्षानुवर्षे घट बसवत आलेला आहात तर त्या पद्धतीने तुम्हाला घट जो आहे तर तो बसवायचा आहे. घट कोणता असावा, मातीचा असावा का तांब्याचा असावा म्हणजे पितळेचा, तर तुम्ही मातीचा घटसुद्धा बसवू शकता, पितळेचा सुद्धा बसवू शकता, कारण मातीचा घट प्रत्येकाला मिळेलच असं नाही. ज्यांना शक्य आहे तर त्यांनी मातीचा बसवावा आणि ज्यांना शक्य नाही तर त्यांनी तांब्याचा बसवावा. तुमची जशी पद्धत आहे, जशी परंपरा आहे तर त्यानुसार तुम्ही तांब्याचा किंवा मातीचा घट बसवू शकता. आता घट बसवताना आपल्याला काय करायचं आहे तर अगोदर एक मातीचा थर द्यायचा आहे आणि त्यावरती आपल्याला तो घट जो आहे तर तो ठेवायचा आहे आणि त्यानंतर त्या मातीच्या थरावरती आपल्याला धान्य जे आहे तर ते टाकायचं आहे, म्हणजे पेरायचं आहे आणि पुन्हा आपल्याला हलका मातीचा थर द्यायचा आहे. जास्त माती आपल्याला ओतायची नाही, कारण जर आपण जास्त माती ओतली तर काय होणार, धान्याला जे कोंब येणार आहेत तर ते आतल्या आतच त्या मातीमध्ये अडकून पडतील, ते मातीतून वर येणार नाहीत. त्यामुळे ही काळजी घ्यायची आहे की आपण धान्य टाकल्यानंतर वरून जो मातीचा थर देणार आहोत तर तो आपल्याला हलका थर द्यायचा आहे, जेणेकरून कोंब जे आहेत तर ते अगदी सहजपणे मातीतून वर येतील. आता माती कोणती निवडावी तर तुम्ही घटस्थापना करताना काळी माती, लाल माती जी आहे तर ती निवडू शकता, परंतु लक्षात घ्या माती कधीही चाळायची नाही. जशी माती आहे जाडसर, ज्यामध्ये छोटे छोटे खडक असतात किंवा छोटे छोटे खडे जे आपण म्हणतो तर ते असतात, तर अशीच माती आपल्याला असू द्यायची आहे. कारण तुम्ही जर माती चाळून घेतली, फक्त जर माती घेतली की ज्यामध्ये खडे वगैरे काहीही नाही, तर अशा मातीमध्ये पोकळपणा राहत नाही. जेव्हा तुम्ही पाणीवरून शिंपडणार आहात घटाला तर त्यावेळेला ती माती जी आहे तर ती एकदम पॅक होऊन जाईल आणि आतून कोंबच बाहेर येणार नाहीत. धान्य उगवण्यासाठी जी पोकळी हवी असते, जी मोकळेपणा जो हवा असतो तर तो मिळणार नाही. त्यामुळे आपल्याला चाळलेली माती वापरायची नाही. तुम्ही जर माती चाळून वापरत असाल तर धान्य जे आहे तर ते आतल्या आत कु-, आतल्या आत कुजून जाईल. त्यामुळे आपल्याला काय करायचं आहे तर जशी माती जाडसर आहे तर आहे तशी माती वापरायची आहे. त्याचप्रमाणे घटाला मोकळी हवासुद्धा लागायला हवी, त्यामुळे दारे खिडक्या ज्या काही आहेत तर त्या उघड्या ठेवायच्या आहेत, ज्यामुळे थोडा वेळ तरी बाहेरची हवा जी आहे तर ती घरामध्ये खेळती राहील. कारण जर घटाला हवाच लागली नाही तर मात्र धान्याला भुरा जो आहे तर तो येऊ शकतो. त्यामुळे लक्षात घ्या, एकतर सध्या पावसाळा सुरू असतो त्यामुळे घटाला भुरा येण्याचे चान्सेस सुद्धा जास्त असतात, त्यामुळे जास्तीत जास्त हवा घटाला लागली पाहिजे याची काळजी आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे घटाजवळ सूर्यप्रकाश येण्यासाठी जर खिडकी वगैरे असेल तर ती सुद्धा उघडी करायची आहे, कारण सूर्यप्रकाश जर थोडाफार आला तरच तो घट जो आहे तर तो हिरवागार उगवायला मदत होईल. यानंतर आपण जे घटाला पाणी घालतो, घट बसवल्यानंतर आपण रोज थोडं थोडं घटाला पाणी घालतो, तर आपल्याला ते थोडं थोडं करत शिंपडायचं आहे, एकदम पाणी ओतायचं नाही किंवा जास्त पाणी सुद्धा घालायचं नाही. बऱ्याच वेळेला काय होतं, की घरातील प्रत्येकजण घटाला पाणी घालत असतो की मला घटाला पाणी घालायचं आहे किंवा देवीची सेवा करायची आहे म्हणून प्रत्येकजण उठतो आणि घटाला पाणी घालतो. परंतु असं करू नका. कोणीतरी एकाच व्यक्तीने घटाला फक्त पाणी शिंपडायचं आहे. जास्त पाणी झालं तर धान्य जे आहे तर ते कुजू शकतं आणि ते धान्य उगवत नाही. त्याचप्रमाणे टोपलीमध्ये जर आपण घट बसवत असू तर त्या टोपलीखाली सुद्धा आपल्याला एखादा मोठा डबा ठेवायचा आहे, जेणेकरून जास्तीचं जे पाणी होईल तर ते निरपून खाली डब्यामध्ये जमा होईल. त्यामुळे टोपलीत जर तुम्ही घट बसवणार असाल तर ही काळजीसुद्धा आपल्याला घ्यायची आहे. त्याचप्रमाणे काय करायचं आहे की योग्य पाणी मिळेल घटाला याची सुद्धा काळजी घ्यायची आहे. जास्त पाण्याचा वापर करायचा नाही. मातीचा जर आपण घट बसवणार आहोत तर त्या घटातून आपोआप पाणी झिरपत असतं, त्यामुळे पाणी ओतताना आपल्याला योग्य ती काळजी घ्यायची आहे. मग तुम्ही फक्त त्या घटामध्ये पाणी ओता, बाहेरून पाणी जरी तुम्ही अगदी चार दिवसाला शिंपडलं तरीसुद्धा चालेल. जास्त पाणी जर घटाला झालं तरीसुद्धा तुमचं धान्य जे आहे तर ते कुजू शकतं. त्याचप्रमाणे हवा खेळती नाही राहिली किंवा सूर्यप्रकाश नाही मिळाला तर घट जो आहे तर तो पिवळा पडू शकतो, धान्य नीट उगवत नाही. मातीची सुद्धा आपल्याला काळजी घ्यायची आहे. मातीमध्ये सुद्धा मोकळेपणा राहिला पाहिजे याची आपल्याला काळजी घ्यायची आहे. आणि ही सर्व काळजी घेऊन ह्या सर्व टिप्स फॉलो करून जर आपण घट बसवला तर नक्कीच आपला घट जो आहे तर तो हिरवागार उगवेल, दाटसर उगवेल आणि आपल्या घरामध्ये सुखसमृद्धीमध्ये सुद्धा वाढ होईल. कारण जर घट पिवळा पडला किंवा घट जर खराब झाला, कुजला तर मग आपल्या मनामध्ये शंका येते की मग आमच्या घरामध्ये काहीतरी अडचणी येतील का किंवा आमच्या घरामध्ये काही समस्या निर्माण होतील का, आमच्या घरामध्ये सुखसमृद्धीमध्ये वाढ होणार नाही का, तर ह्या मनामध्ये शंका येतात आणि मग आपलं मन स्वतःलाच खात राहतं. त्यापेक्षा अगोदरच तुम्ही या ज्या काही टिप्स आहेत, अगदी साध्या सोप्या टिप्स आहेत ज्या आपण घट बसवताना फॉलो करायच्या आहेत.